अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 12 लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर शून्य कर जाहीर करून मध्यम वर्गाला मोठा दिलासा दिलाय. हा निर्णय मध्यमवर्गीयांसाठी मोठा दिलासा मानला जातोय. याशिवाय सरकारनं टीडीएसच्या बाबतीत ज्येष्ठ नागरिकांनाही एक भेट दिली आहे. सरकारनं 50,000 रुपयांची मर्यादा 1 लाख रुपयावर केली आहे. पण तज्ज्ञांच्या मतानुसार आणखी एक महत्वाची घोषणा व्हायची आहे. आरबीआयची चलनविषयक धोरण बैठक 5 ते 7 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. अशा परिस्थितीत आरबीआय आता विकासाला चालना देण्यासाठी एक मोठं पाऊल उचलू शकते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्याज दरात कपात करू शकते, असा विश्वास अनेक तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय. या निर्णयामुळे मध्यम वर्गाला कर्जाच्या व्याज दरांबाबत काहीसा दिलासा मिळू शकेल. ही कपात 25 बेसिस पॉइंट्स असू शकते. जर व्याजदर कमी केले तर वापर वाढेल आणि आर्थिक विकासही मजबूत होईल. त्याचवेळी कर्जात सवलतीमुळे मध्यमवर्गीयांना काही अधिक उत्पन्न वाचवता येईल, ज्याचा फायदा ते बँक एफडी, सरकारी योजना किंवा इतर ठिकाणी गुंतवणूक करून घेऊ शकतात. दरम्यान, तज्ज्ञांच्या माहितीनुसार आरबीआयचं लक्ष 7% जीडीपी वाढीवर राहील. क्रेडिट फ्लो सुधारण्यावरही लक्ष केंद्रित केलं जाईल. अशा परिस्थितीत वापर आणखी वाढवण्यासाठी सरकार व्याजदरात कपात करू शकतं, अशी अपेक्षा आहे. अलीकडंच रिझर्व्ह बँकेने लिक्विडिटी वाढवण्यासाठी एक मोठा निर्णय घेतलाय. प्रणालीतील लिक्विडिटी वाढवण्यासाठी आरबीआयनं 60,000 कोटी रुपयांच्या सरकारी सिक्युरिटीज खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. डॉलर रुपया स्वॅप लिलावाद्वारे लिक्विडिटी वाढवण्याच्या योजना देखील आहेत. अशा परिस्थितीत कर्जाचे दर कमी करून आरबीआय लिक्विडिटी वाढवू शकते, असे मानले जात आहे. रिझर्व्ह बँकेने फेब्रुवारी 2023 पासून व्याजदरांमध्ये कोणताही बदल केलेला नाही. या कालावधीत 11 चलन विषयक धोरण बैठका झाल्या आहेत, ज्यामध्ये व्याजदरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अशा परिस्थितीत आरबीआय यावेळी दिलासा देण्याचा विचार करते. मध्यंतरीच्या काळात रेपो दर 6.5% एवढा स्थिर होता. महागाई नियंत्रित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेने हा निर्णय घेतला होता.